तर हे काय एकदा परत पुन्हा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या Assal Koli चॅनलवरती. आणि आज नरक चतुर्दशी आहे आणि त्यासोबत आज काली चौदस आहे, जी की आज आपण कालीची स्थापना करणार. आणि स्थापना कशी केली जाते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला बघूया, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आपली काली आहे आणि तिची स्थापना केली जाणार आहे. तर आपण स्थापनेची तयारी करूया. तुम्हाला मला जे माहिती आहे मी तुम्हाला सांगतो, बाकी ही आहे आपल्याला सांगायला. तर जेवढं मला सांग माहिती आहे मी तेव- तेवढी अ, स- म्हणजे काय बोलतात त्याला, प्रयत्न करतो सांगायचं की काय काय जेवढं मला माहिती. अक्षरताई काय चुकलं तर सांगा मला. हे दिवे आहे बरोबर?
ॲक्च्युलीमध्ये एकशे आठ दिवे लावायचे असतात, त्यामुळे आपल्याकडे तेवढी जागा नाही, त्यामुळे मी अकरा दिवे लावले मानापानाचे.
ओके ओके. हे आपली होमाची सामग्री आहे. हे पण होमाची सामग्री आहे. हे कुंकू, हा गुलाल, भंडार आणि याच्यामध्ये अक्षता आहे. आणि हे हातामध्ये काय घेतलं का तुम्ही?
अं, हा ना शाला नारियल घेतलाय घट भरायला आईचा.
अच्छा.
आणि हे कलकत्त्याचंच कुंकू, कारण हिला स्थापना करायला सगळं कलकत्ताची गोष्टी लागते, तर ते थोडं सिंदूर कलकत्त्याचा घेतलेला आहे.
ओके.
सर्वात प्रथम आपण स्वस्तिक पाडणार. आणि याची खास बात हे आहे की युजली आपण नारळ उभा मांडतो, पण याच्यात असं नाही, हे याच्यात आपल्याला आडवा नारळ ठेवायला लागते.
हम्म, हम्म. ओके.
स्वस्तिक पाडून, स्वस्तिक म्हणजे महाकालीचं रूप म्हणून स्वस्तिक आपण पाडतोय, शक्तीचं,
अच्छा.
शिवशक्तीचं स्वरूप आहे म्हणून.
तर म्हणजे आज काली घटावर बसणार असं आहे का?
घटावर बसणार असं नाही की ती आपण कुठल्याही देवांना लक्ष्मी पूजा करायला कुठल्याही देवाची पूजा करून त्या देवाचा कडा मांडतो, तसं हे बंगाली पद्धतीने कडा मांडतात.
ओके.
आता पा-, पाच खायचे पानं मांडले आहे.
हम्म, हम्म.
आता हे घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर चुंदरी लावणार, जे लाल चुंदरीचा आईला मान असतो.
हम्म, हम्म.
आणि असं हे आपण, तुम्ही बोलले नारळ आपण उभा मांडतो, पण कलकत्ताच्या प्रथेनुसार, बंगाली प्रथा अनुसार आपल्याला घडा असं खडावर असा आडवा मांडायचा नारळ.
बरोबर. अच्छा.
आता युजली काली माताच्या मूर्तीवर लोक साडी नेसवत नाही, आपण कशी नवरात्रीच्या देवींना साडी नेसवतो, पण या मूर्तीला साडी ऑलरेडी नेसवलेली असते.
हम्म.
तर ते पूजा करताना आपण कसं देवीला साडीचं साज श्रृंगार वटी वगैरे चढवलं, तसं चुंदरी चढवली आणि ही मग साडी पण आपण त्याच्या कडेवरच ठेवणार आहे.
हम्म. ओके.
आता हे सर्व ठेवलंय. आणि सर्वप्रथम हिला सगळी वस्तू तिच्या माहेराची लागते कलकत्ताचे, म्हणून तिला बसवायच्या आधी गंगा पण लागते.
अच्छा.
त्यामुळे हे कुंड म्हणजे जशी की ती, ती गंगा गंगेसमोरच बसलेली आहे, म्हणून हे गंगेचं नदीचं प्रतीक म्हणून हे भांड मातीच्या भांड्यात आम्ही गंगा टाकलेली आहे कलकत्त्याची, आणि ती कलकत्त्याची गंगाच लागते हिला शांत करायला पण.
हम्म. अच्छा. अच्छा.
तर आता आपण क-, घट मांडला आहे.
तिचं आवडतं फूल जास्वंदीचं.
म्हणजे जास्वंदी, इंग्लिशमध्ये शू फ्लावर बोलतो, बरोबर?
येस, आणि हिंदीमध्ये गुढलचा फूल बोलतात. याचा मान असतो आणि आजच्या दिवसाला हा फूल भेटणं मुश्किल आहे, कारण खूप महाग असतो दिवाळीच्या ह्याच्यात हा फूल.
अच्छा. ओके.
जसं सात श्रृंगार आईला चुडा चढवतात आपण, तसं हा चुडा पण आपण नार घाटा नारळाच्या शेंड्यावर चढवलेला आहे. आणि हे आलता आहे, हे पण आईला लागतं, त्यामुळे आपण मांडणार आहे.
हम्म.
आणि पूजा करताना हळूहळू हे प्रत्येकाची पूजा करून आई पुढे मांडणार आहे. आणि हे मिठाई आणि टिकली वगैरे आईला सात श्रृंगार हे आपण मांडू, कारण मला टिपिकल कलकत्ता पद्धत नाही येत. माझ्या जाणकारीच्या अनुसार जिथपर्यंत मी स्टडी केली, मी अभ्यास केला, तिथपर्यंत मी वेडीवाकडी करते आईची सेवा.
तिला काय, तिला वेडी वाकडी सेवाच मंजूर असते.
आणि आणि ही आईला अकरा हे आईची मूर्ती छोटी आहे, त्यामुळे मी एकवीसच ह्याची माल बनवली आहे. असं तर असतं एकावन्न, एकशे एक, पण मी आपली आई छोटी आहे म्हणून सध्या एक एकवीस ह्याची माल बनवलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि एक कहावत आहे असं आहे की आपण जर आपल्यात कसं आहे, आपण फुल कोमजल्यावर आपण देवीच्या अंगावर काढतो, पण कालीपूजेचा, दुर्गा पूजेचा, कालीपूजेचा जसं बंगाली पद्धतीत असं आहे, एकदा तुम्ही चढवलं ना ते भले सुकलं तरी त्या देवीच्या अंगावर काढत नाही, कारण ते डायरेक्ट देवी सगळ्यातच विसर्जन होतं पुष्प.
हम्म. अच्छा.
आणि देवी लक्ष्मीचा अवतार, लक्ष्मीला म्हणजे स्टोरी बोलायला गेलं तर आजच्या दिवसाला काली चौदस दिवसाला ये दैत्यानी लक्ष्मी देवींना किडनॅप केले, एक हिंदी भाषेमध्ये एक किडनॅप केलेलं होतं, अपहरण केलं होतं.
प्रतीक. अपहरण बोलू शकतो.
त्या टायमाला काली चौदस होती आणि सगळे देवश्रीहीन झालेले, त्यामुळे आई काली माते पार्वती मातेने कालिकेचं रूप धारण करून त्या दैत्याला वधून आणि दैत्याला वधल्यानंतर लक्ष्मी देवीला वापिस आपल्या लोकी घेऊ म्हणजे घेऊन आलेले, परत घेऊन आलेले. त्यामुळे आजच्या दिवसाला काली चौदस करून बोलतात. आणि लक्ष्मी मातेने आई भगवतीला सांगितलं की ज्या क्षणी लक्ष्मीपूजन होते, लक्ष्मीपूजनच्या एक दिवस आधी तुझं पूजन होणार, तुम्ही मला लक्ष्मीपूजनच्या एक दिवस आधी घेऊन आली, त्यामुळे कालीपूजा लक्ष्मीपूजनच्या एक दिवस आधी असते.
म्हणजे राक्षसाकडनं या कालीनी लक्ष्मीला वाचवला म्हणून लक्ष्मीने तिला पहिला मान दिला की माझ्या पहिला तुला पूजलं जाणार, बरोबर?
हम्म, बरोबर. आता हे सर्व झालंय. आता आपण ॲज युजल शेवटी शिव आहे, शक्ती आहे, तर देवाला पण मानपान देणं, देवाचं आवडतं बेलाचं पान आपण ठेवणार देवादरी, आणि आईला पण असं सजून घेते.
बेल.
आता आपण आपल्याला काय होमाची तयारी करायची, स्थापना तर आपण घट वगैरे मांडून स्थापना केली बेडी वाकडी.
तर चला गाईस, आता आपण होमाची होमाचा बघूया.
आता आपण सर्वात प्रथम
तर चला, तर गाईस आता बघू शकता आपण हे दीप प्रज्वलित केलेला आहे. तर हळूहळू आपली आपली होमाची पण तयारी चालू आहे.
आणि ही कालीची मूर्ती आणि ही आपली आई माऊली.
कालीचं
तर गाईज, आता आपली होमाची तयारी चालू झालेली आहे. इथं बघा, तुम्ही एक वेगळी गोष्ट बघू शकता. हा होम ना त्रिकोणीमध्ये त्यामध्ये कापून ठेवला. तर मला एक गोष्ट सांगा, त्रिकोणी होम का ठेवलाय?
जसे की दश महाकालीचे दस महाविद्या आहे, त्या दस महाविद्यामधून कामाख्या देवी हे सर्व शक्तिशाली शक्तिपीठ आहे दशमहाविद्यामध्ये. ती कामाख्या मंदिरामध्ये तीन महाविद्या एकत्र विराजमान आहे, जसे की मा मा मातंगी, मा कामाख्या आणि मा बगा बगलामुखी हे गर्भगृहात एकत्र आहे. म्हणजे ते तिन्ही त्रिकोणात आहे योनी, म्हणून ते त्रिकोणा ह्याच्यातच महाकालीचे होम हवन काही असले तर ते यंत्र बनवतात असे त्रिकोणात.
अच्छा.
महाकालीला हा यंत्र बसतो.
अच्छा, तर आपण आता होमाला चालू करूया. चला.
सर्वप्रथम आपण गंगे गंगाला घेऊन गंगेला सगळीकडे शुद्ध करू. गंगा घेऊन आईवर शिंपडू, कारण गंगा. ओम गंगे नमः, ओम गंगे नमः, ओम गंगे नमः. धरतरीला आपण सगळं केलं. ओम धरतरी माते नमः स्वाहा. धरतरीला नम वंदन करून जे काय आपल्या मनातली इच्छा आहे, आकांक्षा आहे, आई भगवते, आई जगदंबे, तुझा होम हवन करत आहे, सगळ्यांना सुख शांती यश बरकत दे, इडा पिडा जाऊन दे, सगळ्यांना सुख समृद्धी येऊन दे, दुश्मनालाही चांगलं ठेव, मलाही चांगलं ठेव. जे काय आपल्या मनाची इच्छा भावना आहे असे मनातल्या मनात बोलून हे होम स्थाप लागाय चालू व्हायच्या आधी आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे होम कुंडात स्वाहा करायचं. स्वाहा. आता सर्वात प्रथम हे कॅन्डल पण लावलेलं आहे, कारण कॅन्डलचा पण तेवढाच मान आहे. त्यामुळे असं तर पाच प्रकारचे वे पाच वेगवेगळे प्रकारचे कॅन्डल लावतात, पण आता मी एकच माझ्याकडे अवेलेबल आहे, तर मी एकच लावत आहे. ओम चामुंडा. मी युजली बघा बघेल तर कलकत्ताचे पुजारी जसे पूजा करताना आई नाचतात, कारण ते एकदम पूजा करण्यात आई मातेश्वरीच्या सेवेत एवढे लीन होतात की त्यांना फक्त माऊली समोर काय नाही आणि तिच्या पूजा करताना असे नाचतात दाखवायचे. हर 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 महादेव, बोल महाकाली की जय, महाकाली जय मा.
ओम ऐं क्लीं चामुंडाय स्वाहा. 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 ओम ऐं क्लीं महाकाली स्वाहा. ओम ऐं क्लीं चामुंडाय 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 महाकाली देवी स्वाहा. ओम ऐं क्लीं चामुंडाय स्वाहा. क्लीं चामुंडाय स्वाहा. जय ओम ऐं क्लीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं क्लीं माताराय स्वाहा. ओम ऐं क्लीं माताराय स्वाहा. ओम ऐं क्लीं धुम धुम धुमावती स्वाहा. ओम ऐं क्लीं मातंगी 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 स्वाहा. ओम ऐं क्लीं धुमावती स्वाहा. ओम ऐं क्लीं भुवनेश्वरी स्वाहा. ओम ऐं स्वाहा.
आता आपण हे जास्वंदीचे फूल पण जे का माय माऊलीचे प्रिय आहे ते पण या होममध्ये
स्वाहा. स्वाहा.
टाकत आहोत.
स्वाहा. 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 स्वाहा.
आणि आता हे बेलीची बेलाची पानं
स्वाहा. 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 स्वाहा.
आता हे आपण
आता हे ओरिजिनल मध आहे. आता आपण हे सर्व ह्याच्यात कालून तुपात.
काहीच माझे डोळे खूप जळत आहे, पण तरीही मी बसतोय इथं.
स्वाहा. ओम चामुंडा जय मा, जय मा. हे देवीचा आलता आहे. आता आपण हे देवीला दाखवू.
आता लास्ट आता आपला होम संपूर्ण झालेला आहे. ते गोड एक घेतलंय आणि नंतरला असं तर हे दिवसातून हे देवीचा प्रसाद देतात लोकांना, पण आज उपवास आहे म्हणून हा कोणाला नाही. उद्या सगळं उपवास संपल्यानंतर आम्ही सगळं देणार. आणि आता होम संपूर्ण झालंय म्हणजे होमाचं सगळं अवधी आपण सगळं होमात टाकणार आहे, काही ठेवायचं नाही तूप वगैरे. हे आपला कालीचा होम संपूर्ण झालेला आहे. स्वाहा.
तर गाईज, आपला होम संपन्न झालेला आहे. तुम्ही बघू शकता की माझे डोळे म्हणजे माझे पाणी जमलं, पण डोळ्यामध्ये <laughs> बोलायला पण जमत नाही. पण तुमच्यासाठी आम्ही लोक ही सगळी मेहनत करतो आणि असंच पुढच्या व्लॉगला पण आपण भेटूया काहीतरी नवीन गोष्ट घेऊन, नाही नवीन मजा मस्ती घेऊन. तर Assal Koli चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला पुढच्या व्लॉगला भेटूया. बाय.